नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम व सप्त hindakesari bakasur वेगवेगळे पैरे करून आदत नंदीला घेऊन गुलाल घेतो. मित्रांनो, मागेच आपल्या बक्या भाऊने गुलालाची हॅट्रिक घेतली. वडकी, पुसेगाव, शिंदवणे अशा 3 ठिकाणी बक्या भाऊने हॅट्रिक करून गुलाल घेतला. आत्ताच बुलेट बाईक घेऊन गेला. त्यामुळे बक्या भाऊने बैलगाडा प्रेमींच्या मनावर राज्य केलं आहे. सर्वात जास्त फॅन फॉलोविंग कोणाचे असेल तर ती आपल्या बक्या भाऊचे आहे. असो, आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. आता आपला hindakesari bakasur कुठल्या मैदानावर दिसणार आहे? तर मित्रांनो, वार सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024ला अंगापूर केसरी मैदानात 100% आपला बकासूर येणार आहे. मित्रांनो, हे मैदान स्थल अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा ह्या ठिकाणी होणार आहे. येथे 1 लाखाचं प्रथम पारितोषिक आहे. पण मित्रांनो, हे मैदान पारंपरिक, पारदर्शक, रीतसर असते आणि होणार आहे. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बक्या भाऊ अंगापूर केसरी मैदानात दिनांक 15 जानेवारीला सोमवारी 100% दिसणार आहे. आता बकासूरचा पैरा कोण आहे हे मला उद्यापर्यंत फायनल समजेल आणि समजल्यास उद्या माझी बकासूरच्या पैराबाबत संध्याकाळी व्हिडिओ येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.